बाबू जेवली की नाही अजून? दिवसातून हा प्रश्न सलोनीला दोनदा विचारून खात्री केल्याशिवाय नंदिनीच्या घशाखाली दोन घास जात नसत. बाबू आणि सलोनी कोड्यात पडलात ना, मग तुमचं निरीक्षण नक्कीच कमी पडतंय. अहो, मुलाला मुलींच्या बाळनावांनी आणि मुलींना मुलांच्या बाळनावाने हाक मारण्याचे लाड कोणती आई करत नाही? मुलीला बाबू, बिट्टू, राजा आणि मुलाला माझी छबडी, सोना, पिल्लुडी म्हणणे हा जणू आई होण्यामधील अलिखित करारच असतो. आणि नंदिनीसारख्या हेलिकॉप्टर मॉम्स कमी का असतील, ज्यांच्याकरता कॉलेजला गेलेली मुलगीदेखील लहानच असते. अर्थातच आपलं मूल कितीही मोठं झालं तरी आई-वडिलांकरता ते मूलच असतं, नाही का? पण याच अगदी याच वयात मुलांना मात्र शिंगं काय, चांगले अँटलर्स फुटलेले असतात. बाहेरच्या जगाचा प्रभाव वाढलेला असतो. पिल्लू भरारी घ्यायला उत्सुक असतं, आई-बाबा अँक्शियस. अगदी हाच सीन नंदिनीच्या घरात रंगत होता. सलोनी दूरच्या राज्यात तीन मैत्रिणींबरोबर रूम शेअर करत डॉर्मवर राहत होती. चायनीज मैत्रिणींबरोबर तिचे दिवस अगदी भुरकन छान जात. त्यातून सोशलायझिंग, अभ्यास, स्वयंपाक, लॉन्ड्री या सर्वातून सलोनीला श्वास घ्यायची उसंत नव्हती. आणि इकडे नंदिनी मात्र उगाच काळजी करत होती. सलू जेवली असेल का? चौरस आहार घेत असेल का? कॅल्शियमच्या गोळ्या घेते का वेळेवर? नॉर्थ अमेरिकेत सूर्यप्रकाशाची कमतरता असते म्हणे, डी जीवनसत्व सप्लिमेंटमधूनच घ्यावं लागतं. दूध पीत असेल का? 10 चिंतांनी तिचं डोकं भणाणून जात असे. त्यात या बेसिक चिंतांव्यतिरिक्त अनेक काळज्यादेखील होत्याच की. तिला मित्र असेल का? असेल तर तो बरा असेल का? पार्ट्यांमध्ये का बया ड्रिंक घेत असेल का? एक ना दोन काळज्या. तरी बरं विवेक नंदिनीला कल्पनांच्या जगातून, चिंतेच्या वावटळीतून जमिनीवर आणत असे. नंदू, सलोनी काय लहान आहे का? 20 वर्षाची आहे आता. तिलाही कळते तिची जबाबदारी. आपण जितके गुंतू तितका आपल्याला त्रास आणि त्रासापेक्षाही सलू तितकी दूर जाणार. तिला तिचं आयुष्य आहे, सर्कल आहे. नंदिनीला कळतच नसे, विवेक इतका अलिप्त कसा राहू शकतो? किती शांत आणि संयत वागतो तो. नाहीतर आपण सलूला जरा सर्दी झाली, ताप आला की आपली तब्येत तोळामासा झालीच म्हणून समजा. खूपदा नंदिनी सलूच्या बालपणीच्या आठवणीत रमून जात असे. प्रेग्नंट असताना नंदिनीला शंका होती, आपलं बाळ आपल्याला आवडलंच नाही तर? आपल्याला पान्हा फुटलाच नाही तर? एक ना दोन, पण एका शुभ दिवशी प्रसन्न सकाळी सलू जन्माला आली काय आणि या सगळ्या सगळ्या शंका, खरं तर कुशंका पार कुठच्या कुठं पळून गेल्या. सलूच्या बाळमुठीत नंदिनीचं हृदय पकडले गेले ते कायमचेच. इवल्या तान्ह्या पिल्याला नंदिनीने छातीशी धरलं काय, she fell in love forever and a day more. मग बाळाचं ते कुशीवर होणं, उपड पडणं, बसणं, रांगणं सारं एक अप्रूपच की. मात्र प्रत्येक आनंदाची किंमत मोजावी लागते. नंदिनीने जॉब सोडला. पूर्णवेळ बाळाच्या सरबराईत, पालनपोषणात इन्व्हेस्ट करण्याचा निर्णय मुख्यत्वाने तिने घेतला. विवेकने पाठिंबा दिला. सलूला शाळेत वेळेवर सोडणे आणणे, तिला ड्राईव्ह करून विविध क्लासेसना घालणे, तिच्याबरोबर गप्पा मारणे, पत्ते खेळणे, आई आपल्या मुलाकरता जे जे करते ते ते सलूने केले. दोघींच्या प्रेमाची वीण घट्ट होत गेली. उत्तम संस्कार आणि निर्णयक्षमता, आत्मविश्वास यांनी परिपूर्ण अशी सलू कधी टीनेजरमधून तारुण्यात प्रवेश करती झाली ते नंदिनीला कळलेच नाही. नंदिनी क्वचित विचार करायची, आपण जॉब केला असता तर किती कमावले असते. पैसेच नाही तर बाहेरच्या जगात आत्मसन्मान, आत्मविश्वास, अरेला कार्य करण्याची धमक, वेळेचे नियोजन साधण्याची कला, टापटीपणा आणि ऑप्टिमायझेशन ऑफ टाईम, वेळेचा पूर्ण उपयोग. आणि तिला वाटून जायचं की तिने कमावले तसेच गमावले देखील भरपूर. पण मग तो विचार झटकून टाकून ती परत कामाला लागायची. पण सलू डॉर्मवरती गेल्यापासून तिला आताशा भकास वाटू लागलेलं होतं खरे. पेरीमेनोपॉज, मेनोपॉज, एकंदर विषण्णता, अचानक आपली स्वतःची युटिलिटी कमी झाल्यासारखी वाटणे, घराला आपली तितकीशी गरज नसल्याचे अंगावर येणे, एक ना दोन. विवेकही क्वचित तिला सुचवायचा, नंदू एखादा छंद घे, महाराष्ट्र मंडळात जा, कुठेतरी व्हॉलंटियर काम शोध. थोडक्यात मला एकटं सोड, मला काम करू देत. Go figure it out yourself. आणि नंदिनीच्या डोळ्यात टचकन पाणी यायचं. यावर विवेक अजूनच गोंधळात पडायचा की नंदूला होतंय काय आताशा. नंदिनीला मैत्रिणी नव्हत्या असे नाही, बऱ्याच मैत्रिणी होत्या. एक तर सिंधी मैत्रीण लवी तिच्या खास जवळची होती, जीवाभावाची होती. लवी नंदिनीहून 5 वर्षांनी मोठी होती. ती मेनोपॉजमधून ऑलरेडी गेलेली होती. तिला नंदिनीच्या किंचितशा सैरभैर मनस्थितीची कल्पना होती. लवी नंदिनीला नीट समजू शकत होती. दोघी आठवड्यातून निदान 2 ते 3 वेळा भेटत. लवी नंदिनीला कोणा ना कोणाबद्दल किंचित दुःखद स्पिन असलेल्या गोष्टी सांगे, ज्यायोगे नंदिनीला स्वतःचे दुःख हलके वाटे. लवीशी बोलून नंदिनी ताजीतवानी, तरतरीत होत असे. अगदी खरे सांगायचे झाले तर लवी नंदिनीची मिडल लाईफमधील थेरपिस्ट होती. तिच्याशी बोलून नंदिनीच्या मनाला उभारी येत असे. कुठेतरी पॅरलल युनिव्हर्समध्ये. नंदिनीने बाळ होऊनही जॉब चालू ठेवायचा ठाम निर्णय घेतला होता. विवेकचा अर्थातच कोणत्याही निर्णयाला पाठिंबा होता. 5 महिन्यात नंदिनीने नवा जॉब शोधला व बाळाला पाळणाघरात ठेवून ती नोकरीवरती जॉईन झाली. पहिल्या दिवशी सलूला पाळणाघरात सोडताना नंदिनीच्या जीवाची घालमेल होत गेली. तिने कडेवरच्या 5 महिन्यांच्या पिल्लाला अम्माच्या कुशीत दिले. टचकन डोळ्यात आलेले पाणी निकराने परतवत नंदिनी वळून नोकरीवर निघाली. तिच्या मनात आले, आपला वेळ विकला गेलेला आहे. आता सलूला माझी गरज आहे. हे मी जे करत आहे ते ऑप्टिमल आहे का? योग्य अयोग्य काही नसतं. आयदर तुमची कृती त्या त्या वेळी त्या त्या प्रसंगात फिट्ट बसते अथवा बसत नाही. That's all. रोज संध्याकाळी नंदिनी ऑफिसातून आली की सलू तिच्याकडे झेप घ्यायची. नंदिनी सलूचे मनसोक्त लाड करत तिला खेळवत घरी आणायची. तिचा थकवा कुठच्या कुठे पळून गेलेला असायचा. मग रोज सलूला ममम भरवायचा एक मोठा कार्यक्रम व्हायचा. रात्री सलूला कुशीत घेत गोष्ट सांगत छान जोजो करवायचा दुसरा कार्यक्रम. पण किती समाधान होतं त्यात. केवढं सुख असतं आपल्या बाळाशी खेळण्यात, तिच्याशी बोलण्यात. रोज सकाळी नंदिनी रिचार्ज्ड होऊन परत कामावर हजर. दिवस जात होते. सलूचा अभ्यास रोज घेणं शक्य नसायचं. पण सलू स्वतःचा स्वतः गृहपाठ करायला शिकली होती. आईला उशीर झाला यायला तर हाफ फ्राय करून घेण्याइतकेही, वरण-भात लावण्याइतकेही स्वतंत्रही झाली होती. हळूहळू सलूचे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व बनत गेले. ती लवकरच आत्मविश्वासाने स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ लागली. नंदिनीने तिला एक बाळगुटी नक्कीच पाजली होती ती म्हणजे. क्वचित एखादा निर्णय चुकतो माकतो पण म्हणून स्वतःचे निर्णय स्वतः घेणं सोडायचे नाही. स्वतंत्र विचारांनी सतत प्रगतीच्या दिशेने प्रवास करायचा. रोप कसं जमिनीला घट्ट धरून ठेवतं पण झेपावतं मात्र सूर्याकडे. सलू डॉर्ममध्ये गेली. नंदिनीची नोकरी चालूच होती. रिटायर कधी व्हायचं ते नक्कीही नव्हतं आणि त्याकरता नंदिनी इतक्यात राजीही नव्हती. मात्र पेरीमेनोपॉजमध्ये तिचे अंग आताशा दुखू लागलेले होते. फार काळ दबलेले उदास विचार डोके वर काढू लागले होते. व्यावसायिक क्षेत्रात तर फारशी मैत्री होऊ शकत नव्हती. व्यस्त जीवनशैलीमुळे नंदिनीला मित्र-मैत्रिणी अशा नव्हत्याच. नगण्यच होते. जे होते त्यांच्याबरोबर वरवरची मैत्री होती. उदासपणा सतावणारे प्रश्न शेअर करायला देखील एक रेपो लागतो. अचानक आपली सुखदुःख भडाभडा कोणासमोर बोलता येत नाहीत. आणि एके दिवशी नंदिनीने थेरपिस्टच्या क्लिनिकमध्ये पाय टाकला. छान होत्या डॉ. जल्पा मुळीक. मध्यमवयीन होत्या. मुळात गुजराथी पण लग्नाने महाराष्ट्रीयन. बराच अनुभव होता. त्यांनी नंदिनीला मदत केली. आपण आदर्श आई नाही होऊ शकलो, सलूला तिच्या वाढत्या वयात वेळ नाही देऊ शकलो ही एक मोठी खंत जी नंदिनी पाठीवरील एखाद्या सुळासारखी वाहत होती. जल्पा सांगत होत्या, बऱ्याचदा परफेक्ट परफेक्ट सुपरमॉम होण्याच्या नादात आपण इतके स्वतःडान करू लागतो की स्वतःडान हाच आपल्या जगण्याचा नॉर्म होऊन जातो. तू जर एखाद्या सुंदर चित्रावर काळा ठिपका पाहत बसलीस तर ते कसे होईल तसे झाले आहे तुझे. आता एक करायचं. प्लस पॉइंट मोजायला सुरुवात करायची. आतापर्यंत आपल्या आयुष्यात काय काय उत्तम घडले, चांगले घडले त्याचा बारकातला बारीक चांगला मुद्दा लिहून काढायचा. हे असं कमीत कमी एक आठवडा कर. बघ किती मुद्दे सापडतील जे आजवर तुझ्या लक्षातही आले नव्हते. दुसऱ्या आठवड्यात व्यावसायिक क्षेत्रात तुला भेटलेली प्रत्येक चांगली व्यक्ती त्यांची यादी बनव. कोणात काय आवडले ते मनमोकळेपणाने सविस्तर लिहून काढ. मुलीकरता तू केलेला प्रत्येक यशस्वी प्रयत्न ती एक यादी बनव. बराच काळ सेशन चाललं. सेशनच्या शेवटी नंदिनी ताजीतवानी, तरतरीत झालेली होती. तिच्या मनात एक नवीन उभारी आली होती. 3 महिन्यांनंतरची पुनर्भेट ठरवून ती हलक्या मनाने घरी निघाली होती. तिने विचार केला, सलूला फोन लावावा का? सलूला विचारण्याकरिता बाबू जेवली की नाही अजून? पण मग तो विचार रद्दबातल करून ती एका कॉफीशॉपमध्ये शिरली. नंदिनीची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.